उडे उडे रे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाहू. आणि अगदी आमची तशीच भाव परिस्थिती झालेली आहे. मानाची पालखी संत ज्ञानोबांची, नंतर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. आणि मनोरंजन म्हणून ह्या माय भगिनी फुगडी घालतात.
जनाबाईचे जीव या वाडीता.
मला भेटून बरोबर रामकृष्ण भेटून बरं वाटलं. रामकृष्ण हरी.
ठेविले आनंद तैसेच.
या भीमा नदीची उत्पत्ती कशी झाली आणि त्याचे पुराणात काय उल्लेख आहे ते आजच्या संध्याकाळच्या व्लॉगमध्ये असेल. मित्रांनो, पंढरपूरला अजून 4 नाव आहेत आणि ती 4 नावं काय आहेत यासाठी आपले व्लॉग चुकू नका. रामकृष्ण हरी मंडळी, koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आता आम्ही सकाळी 5:30 वाजल्यापासून प्रवास सुरू केलेला आहे आणि pandharpur आमच्यापासून जवळपास फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे. आणि इथे मला ज्ञानोबा माऊलींचा श्लोक आठवतोय, पैल तो गे काऊ कोकत आहे, शकून गे माये कोकत आहे, उडे उडे रे काऊ तुझे सोन्याने मडवीन पाहू. आणि अगदी आमची तशीच भाव परिस्थिती झालेली आहे आणि आम्हालाही पक्ष्यांची कुंजन ऐकायला येत आहेत आणि त्या पांडुरंगाच्या भेटीची आम्हालाही ओढ लागले आणि आमचेही पाय आता जलद गतीने चाललेले आहेत. आणि ही फक्त आमची एक क्षणभराची विश्रांती आहे. आणि चला, मला आता जास्त बोलायचं नाही, ती ओढ तुम्हाला दाखवायची आहे आणि ते आम्ही ओढीने आता निघत आहोत. आमच्या वारकऱ्यांनाही हा अबीर बुक्का गंध लावायचा मोह आवरत नाहीये. आणि खरंच हे सगळं लावल्यानंतर एक वेगळी जा प्रसाद जा तुझा ना, मी करतो ना त्यांना. नंतर सगळी मंडळी आपली भागवत धर्माचं प्रतीक अबीर बुक्का गंध हा लावला जातोय. चला, प्रसादच्या हातून मी आता कॅमेरा घेतले. प्रसाद देखील आता फक्त ओढ त्या पांडुरंगाची. टिळा कुंकू ह्याला एक अनन्यसाधारण महत्व आहे आपल्या सनातन धर्मामध्ये. शक्तीचं प्रतीक, बुद्धीचं प्रतीक, त्या मस्तकावर कपाळी गंध लावला जातोय.
आणि बाजूला वारकऱ्यांचे जथ्थेच्या जथ्थे. चला, मी पण लावून घेतोय. अगदी गंधापासून अगरबत्ती असेल की ह्या 15-20 दिवसांच्या वारीमध्ये म्हणजे एक पूर्ण अर्थव्यवस्था, ग्रामीण जीवनाची एक अर्थव्यवस्था देखील जोडलेली आहे. तुम्ही रस्त्याच्या बाजूला असलेल्या सगळे छोट्या टेम्पोज वगैरे पाहत असतील, सगळे अर्थव्यवस्था एक 15-20 दिवसापासून टेम्पोच्या माध्यमातून असतील की आपला उदरनिर्वाह या वारीच्या दिवसानिमित्त, बरोबर ना, की ह्या दिवसामध्ये बऱ्यापैकी चरितार्थ चालतो. ही पण त्या माऊलींची कृपा, म्हणजे अगदी माऊली सगळ्यांनाच पोट भरते. दिंडी सोहळ्यात आषाढीच्या वारीमध्ये सगळ्यात मानाची पालखी संत ज्ञानोबांची, नंतर निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, आणि ही मुक्ताईची पालखी आम्हाला आता या वारी मार्गावर आढळले आणि त्या मुक्ताईंच्या पदस्पर्शांचं दर्शन घेतोय, आम्ही घेतोय. सगळी लाईन लागलेली आहे आणि ताटींच्या अभंगाने मुक्ताईने संत ज्ञानेश्वरांना एक नवी दिशा दिली आणि त्या मुक्ताईंच्या चरणांचा स्पर्श करण्यासाठी आम्ही देखील आसुसले आहोत. अगदी लाईनमध्ये त्याचं दर्शन घेत आहोत.
कॅमेरा आहे काय?
कुठून आलात माऊली? कुठून आलात?
सोलापूर जिल्हा.
सोलापूरहून. कधीपासून करता वारी?
आम्ही पहिल्याच वर्षी आलो.
पहिल्या वर्षाला. किती दिवस झाले आता?
18, आज 19.
19वा दिवस. सगळा प्रत्येक वारकरी, महाराष्ट्रातून आलेला वारकरी त्या मुक्ताईंच्या चरणावर नतमस्तक होत आहे. त्या मुक्ताईंचा वरदहस्त आपल्यावर राहावा हीच प्रत्येकाची एक जरा एक मिनिट.
जवळपास 20 दिवसापासून सुरू असलेला हा प्रवास आणि ह्या प्रवासामध्ये की मनोरंजन म्हणून ह्या माय भगिनी फुगडी घालतात. अगदी ही अस्सल ओळख आहे महाराष्ट्राची आणि या निमित्ताने मनोरंजनही होतं आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळ्या ह्या फुगडी वगैरे वारीच्या वाटेवर सुरू आहेत आणि या प्रत्येक वारकऱ्याला माय भगिनीला ओढ लागलेली आहे. अगदी हे जपायला हवं, हे टिकायला हवं आणि ही खरी महाराष्ट्राची संस्कृती. हा, आणि आपल्या इकडे या जनाबाईंच्या ओव्या गात आहेत. बोला तुम्ही, बोला. हा,
जनाबाईचे जीवया वाडिता, जनाबाईचे जीवया वाडिता,
जनाबाईचे जीव वाडिता, जनाबाईचे जीव वाडिता,
किती शिनालाच देवा कादरीला अभिमान,
शिनला देवा काधरिला अभिमान,
किती शिनालाच देवा कादरीला अभिमान.
शिनला देवा काधरिला अभिमान.
एकेकाळी या महाराष्ट्राला जनाबाईंच्या ओव्यांनी वेड लावलं आणि तो जनाबाईंच्या ओव्या आजही शतकानुशतके चालू आहेत.
जनाबाईचे पाणी आणिता,
आणि
जनाबाईचे पाणी आणिता,
जनाबाईचे पाणी आणिता,
जनाबाईचे
आजोबा डिरेक्शन देतात, दिग्दर्शन करतात. निघूया मावशी, येतो. कुठलं गाव, कुठलं? मला भेटून बरोबर, रामकृष्ण भेटून बरं वाटलं. माऊली जय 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 जय. चलो. इथून पंढरपुराचं अंतर 10 किलोमीटर पर्यंत राहिलं असेल आणि वारकऱ्यांचा जथ्थाही चालू आहेत आणि आपला आजूबाजूला रस्त्याच्या कडेला बसलेले वारकरी दिसत आहेत. अगदी आपलं रोजची आणि उरकत आहेत, केस विंचरून झालेले आहेत माऊलींचे. आणि हा, कुठून आला तुम्ही?
आम्ही हिंगोली जिल्हा वसमत तालुका.
हा, वसमत. मग कुठल्या दिंडी बरोबर आहात की मग राहतात कुठे तुम्ही? पाऊस आला तर
पावसात निवारा भेटतो घरी.
भेटतो का? आणि किती वर्षापासून करता?
18 वर्ष झाले.
18 वर्ष झाली करतायत. आणि मग जेवण वगैरे स्वतः बनवता की
नाही, जेवण कुठे बी असं.
करायचं घरी करायचं.
निवाऱ्यावर जेवण, तिथं निवारा तिथं जेवण.
हा, मग ते मग पैसे द्यायला लागतात की कसं काय?
नाही नाही,
नाही नाही,
मग हे कोण करतं?
हे असं धर्माला
घर मालक करतात का? म्हणजे दरवर्षी त्याच घरी जातात की? मग एवढा आता किती दिवसांपासून निघालेला आहात तुम्ही?
आम्हाला आम्ही घरून 26 तारखेपासून
26 तारखेपासून. मग घरी कोण आहे आता?
घरी मुलगा आहे, सून आहे,
आणि मग शेती वगैरे?
शेती आहे थोडी.
म्हणजे सगळं हे गेल्यानंतर आता तुम्ही एक 20-25 दिवस वारीत आहात, मग तिथे कळसाचं दर्शन घेतल्यानंतर तुमची अनुभूती काय, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला चांगलं वाटतं एकदम.
ओके, म्हणजे आज आपल्याला सगळं घरदार चालवतं, सगळं आपली माऊली चालवते,
इकडचं या महिन्यामध्ये काय ध्यान येत नाही,
म्हणजे सगळा तो प्रपंच तिकडे ठेवलाय,
आम्ही त्याचा विचार बी करत नाही.
म्हणजे फक्त इकडे माऊली, म्हणजे समाधान मिळतं.
समाधान
फोन पण लावत नाहीत.
फोन लावत नाही, तिकडून आला तर उचलितो नाही, फोन लावत सुद्धा नाही.
म्हणजे मला ते गाणं आठवत, सुखी संसाराची सोडून या वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पंढरीची वाट.
तुम्ही कुठून आलात? रामकृष्ण रे तुळजापूरहून. म्हणजे मी पोलीस ट्रेनिंगला असताना तुळजापुरात नवरात्राच्या वेळी मी 10 दिवस होतो बंदोबस्तासाठी. हो हो, म्हणजे हे माझे तुळजापुराचे संबंध आहेत. मग तुम्ही वारी कधीपासून करता? 4 वर्ष झाली. मग आता घरचं वगैरे सगळं कोण बघतं?
आहेत घरी सोन
मग आता जेवण वगैरे आणि राहण्याची सोय कशी काय चालते तुमचं?
मस्त माऊली सगळी सोय.
ओके, सगळे म्हणजे आपल्याला सुख समाधान ती देते.
सगळी माऊली.
ओके, रामकृष्ण हरी.
ठेविले आनंद तैसेच.
चला, ह्या माऊलींनी तुकोबारायांचा अभंग सांगितलं आपल्याला, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. खरोखर जर तुम्ही ही सगळी तुकारामांची गाथा असेल किंवा माऊलींची ज्ञानेश्वरी असेल, म्हणजे सगळ्या भौतिक सुखापासून दूर असलेली ही वारी आहे आणि अशा भौतिक सुखापासून दूर असलेली सुख समाधानी माणसं आपल्याला मिळतात. सुख हो. बाकी मग किती ऐश्वर असलं तरी माणसाकडे समाधान नसतं, अजून कसं मिळेल? पण ही खऱ्या अर्थाने आध्यात्मिक समाधान पावलेली वारकरी आहे. धन्यवाद माऊली. ह्या वारीच्या निमित्तानं उभ्या महाराष्ट्रातली सगळी संस्कृती बघायला मिळते आणि नुकता माऊलीने सांगितलं, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. पंढरपूरला पोचण्याआधी वाखरीत जे रिंगण होतं ही ती जागा आणि सगळी आता रिंगणाची तयारी सुरू आहे. आता काल तर आपण वेळापूरमधलं रिंगण पाहिलं, आता आपल्याकडे तेवढा वेळ नाही, आता आपण पुढे जातोय. तर तुम्हाला सगळा हा जथ्था अगदी त्या 5 ते 7 मिनिटांचा तो रोमांचक क्षण, माऊलींचा घोडा, देवाचा घोडा पाहण्यासाठी सगळा जथ्था भाविकांचा अगदी काही तासापासून इकडे बसलेला आहे आणि काही क्षणात हे रिंगण सुरू होईल, पण आम्ही पुढे मार्गक्रमण करतोय. नेटवर्कचा प्रॉब्लेम होता ना,
होईल, प्रॉब्लेम होईलच.
आता आजचा प्रवास आमचा पूर्ण झालेला आहे आणि पंढरपुरापासून फक्त आम्ही 2.5 किलोमीटर लांब आहोत आणि आमचा स्टे इथेच असणार आहे. आणि आमच्यापासून भीमा नदी अगदी हाकेच्या अंतरावर आहे. या भीमा नदीची उत्पत्ती कशी झाली आणि त्याचे पुराणात काय उल्लेख आहे ते आजच्या संध्याकाळच्या व्लॉगमध्ये असेल मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ असला तर कमेंट शेअर नक्की करा. आणि मित्रांनो, पंढरपूरला अजून 4 नावं आहेत आणि ती 4 नावं काय आहेत यासाठी आपले व्लॉग चुकू नका. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी.